तू भी लेना. आना आना आना. चलो, सरको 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 सरको, पळा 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 पळा.
अधिकारी बनून लोकांना फसवणूक केलेली आहे, काय नक्की प्रकरण आहे?
तीस एप्रिल दोन हजार बावीस या दरम्यान आणि एप्रिल महिन्याच्या दरम्यानमध्ये एक अ, सुनील धुमाळ नावाचा एक इसम आहे की जो मूळचा सातारा जिल्ह्यातील आहे आणि हा कोपरखैरणे येथे राहतो. तो काही काळ कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर सी बी आय विभागामध्ये ड्रायव्हर म्हणून कामास होता. तर त्या संधीचा फायदा घेऊन त्यांनी ज्यावेळेस त्याचं तो टर्मिनेट झाला तिथून, म्हणजे त्याचं कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर ते तिथून ज्यावेळेस तो टर्मिनेट झाला त्यानंतर त्यांनी काही लोकांना मी सी बी आयचा अधिकारी आहे असं सांगून फसवणूक करण्यास सुरू केले. त्यामध्ये एक प्रसाद घोरपडे म्हणून अ, कसबा बावडा कोल्हापूरचा एक इसम आहे, तो आणि त्याचा एक मित्र जैन, या दोघांना त्यांनी आपल्या इथं जे अ, बचत भवन कार्यालय आहे सी बी डीमध्ये तिथे त्यांना भेटला आणि त्यांना सांगितलं की मी सी बी आयचा अधिकारी आहे आणि अ, कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा गाव इथे जी पाचशे एकर वन विभागाची जागा आहे ती वन विभागाची जागा मी तुम्हाला तुमच्या नावावर करून देतो असा त्यांना सांगून त्यांनी वन विभागाची एक अ, बनावट एन ओ सी त्यांना दाखवली. तसंच दिंडोशी कोर्टामधील एक त्यांनी त्या ग- जमिनीच्या संदर्भातली एक अ, ऑर्डर बनावट बनवली आणि ते दोन कागदपत्र त्यांना दाखवून त्यांचा विश्वास संपादन केला आणि त्यामध्ये जैन आणि घोरपडे यांच्याकडून जवळजवळ त्यांनी ऐंशी लाखाची रक्कम घेतली आणि त्यांची फसवणूक केली. कारण तो सी बी आयचा कुठलाही कर्मचारी नसताना, तसंच फॉरेस्ट डिपार्टमेंटशी त्याचं कोणतंही कनेक्शन नसताना त्यांनी मी सी बी आयचा अधिकारी आहे आणि वन विभागाची जमीन तुम्हाला हस्तांतरित करून देतो असं सांगून त्यांची फसवणूक केलेली आहे.